नमस्कार, Aarohi Creationमध्ये मस्त आपण पारिजातचं चोकर बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी एक फूल बनवलेलं होतं पारिजातचं, म्हणून म्हटलं आता त्याचबरोबर एखादा व्हिडिओ देखील शेअर करावा, तुम्हाला देखील शिकवावं की पारिजातचं चोकर कसं बनवायचं, पारिजातचं फूल कसं बनवायचं. तर याच्यासाठी मोती घेतलेले आहेत ड्रॉप शेपचे, एक क्रिस्टलचा 8 mmचा मणी घेतलेला आहे आणि गोल्डनचे मणी घेतलेले आहेत 0 mmचे, 0.3ची तार घेतलेली आहे. आणि हे जसं बनवलेलं आहे तसं आता आपण बनवायला सुरुवात करूया. तर इथे सगळ्यात आधी 0.3 गेजची तार आपल्याला घ्यायची आहे आणि ती जवळपास आपल्याला 30 सेंटीमीटर एवढी घ्यायची आहे. कमी पडली तर आपण नंतर त्याला जोडू शकतो, जास्त झाली तरी देखील आपण त्याला कट करू शकतो. पण इथे तुम्ही 30 सेंटीमीटर एवढी घ्या, म्हणजे व्यवस्थित त्याच्यामध्ये ते पारिजातकचं फ्लावर बनवून तयार होतं. तर आता बनवायला सुरुवात करूया. येथे तार घेतलेले आहेत 30 सेंटीमीटर आणि त्याच्यामध्ये 4 mmचा ड्रॉप शेपचा मोती टाकून घेतला आहे. त्याच्यानंतर 0 mmचा गोल्डनचा मणी टाकून घेतला आहे आणि ते व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने आपल्याला जो मोती आहे तो खालच्या साईडला सोडायचा आहे आणि त्याच्यावरती गोल्डनचा मणी टाकला आहे, तो सोडून त्या मोतीच्या मधूनच आपल्याला तार काढायची आहे. येथे तुम्हाला दिसत असेल, हे बघा, जो मणी आहे तो वरतीच ठेवलाय आणि वरतून खाली असं फक्त मोत्यामधून ही तार काढून घेतलेली आहे. आणखी एकदा बघा, इथे मोती आहे, नंतर गोल्डनचा मणी टाकलाय, गोल्डनचा मणी वरती सोडलाय आणि फक्त मोतीच्या मधून वरतून खाली अशी ही तार काढून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघा, प्रत्येक जेव्हा मी मणी टाकते त्यावेळेस तुम्ही निरीक्षण करा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. हे बघा, तुम्हाला दिसत असेल एकदम परफेक्ट. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे आपले मोती आहेत तर ते मोती आपल्याला ओवून घ्यायचेत. आणि जे हे मोती आहे थोडेसे याचं गोल्डन फिनिश आहे. मोतीमध्ये देखील भरपूर प्रकार येतात, फक्त पांढरे मोती येतात आणि गोल्डन फिनिश मोती देखील येतात. तर इथे जे माझे मोती आहेत तर ते गोल्डन फिनिश असे मोती आहेत, ते दिसायला खूप सुंदर असे दिसतात. आणि हे मायक्रो पॉलिशचे मोती आहेत, त्याच्यामुळे जे त्याचं वरचं टर्फल आहे ते शक्यतो लवकर निघत नाही. आणि जे आपले रेग्युलरचे साधे मोती असतात तर त्याचं वरचं टर्फल सोलल्यासारखं होतं, त्याच्यामुळे व्यवस्थित क्वालिटीचंच वापरा साहित्य जे तुम्ही वापराल तेव्हा. तर इथे हे 10 आपण मणी टाकून घेतलेले आहेत, मोती मणी असे हे 10 बनवून घेतलेले आहेत. आणि आता तारेमधून क्रिस्टलचा 8 mmचा जो मणी आहे तो टाकून घेतलेला आहे, तुम्हाला दिसत असेल.
आणि त्याला एक राऊंड करून घेतला. आणि येथे एक पहिलं जे टोक होतं आपण ठेवलं होतं थोडीशी तार, ती तार आपल्याला दुसऱ्या मोतीला एक त्याला तिडा टाकून घ्यायचा आहे, एक त्याला राऊंड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने फ्लावर पूर्ण आपण पॅक करून घेतले. आणि आता येथे प्रत्येक मोती आपण बांधून घेणार आहे. मोती बांधून घेतल्यामुळे त्याचं फिनिशिंग एकदम परफेक्ट येतं आणि एकही मोती जागेवरून हलत नाही, त्याच्यामुळे मोती बांधून घेणं हे आपल्याला गरजेचंच आहे. आणि जे बिगिनर्स आहेत तर त्यांनी 2 वेळेस हे मोती बांधून घ्यावे, त्याच्यामुळे त्यांचं एकदम फिनिशिंग परफेक्टच येणार आहे, त्याच्यामध्ये कोणताही शंकाच नाही आहे. त्याच्यामध्ये दोनदा बांधून घेतलं तर एकदम परफेक्ट त्याचं फिनिशिंग येणार आहे. तर इथे हे टोक होतं आधीचं ते कट करून घेतलंय. आणि जेव्हा तुम्ही तार कट कराल तेव्हा ती वरच्या साईडनेच करायची आहे, आतल्या साईडने करायची नाही. आतल्या साईडला केलं तर ते घातल्यानंतर गळ्याला टोचणार, त्याच्यामुळे. आणि आता ह्या स्टेजला मोती बांधून झाल्यानंतर जी तार आहे ती तार मी आतल्या साईडला घेतली आणि त्याच्यामध्ये आता हे मणी टाकून घेते. गोल्डनचे मणी 0 mmचे, याच्यामध्ये साईज येतात भरपूर, 00 देखील साईज येते याच्यामध्ये, परंतु येथे मी 0 साईजच वापरते, जे की ते एकदम परफेक्ट साईज आहे. याच्यापेक्षा मोठे देखील येतात परंतु ते वापरत नाहीये. आणि येथे बरोबर आता आपल्याला 12 मणी बसलेले आहेत. तर हे 12 मणी टाकलेत आणि त्याला एक पीळ मारून घेतलेला आहे, म्हणजे जो त्याचा गोल आकार आहे तर तो तसा व्यवस्थित तसाच राहील. तर पीळ मारून घेतल्यानंतर आपण हे व्यवस्थित बांधून घेणार आहे. तर येथे हे आपल्याला 4 ते 5 ठिकाणी पॅक करून घ्यायचं आहे. जे आपले गोल्डनचे मणी आहेत तर ते गोल्डनचे मणी आणि मोती असं हे आपल्याला पॅक करायचं आहे. 4 ते 5 ठिकाणी मी पॅक करते. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये जसं दिसत आहे तुम्ही अगदी तसं केलं तर तुमचा जो फ्लावर आहे तो एकदम परफेक्ट बनणार आहे, एकदम फिनिशिंग सोबत, त्याच्यामध्ये कोणताही वाद नाही. तर येथे तुम्ही बघू शकताय हे खूप मस्त असं दिसत आहे. याला आपण प्राजक्ताचे फूल देखील म्हणून ओळखतो किंवा यालाच हरिश्चंद्र असं देखील म्हणतात. तर याचं आपल्या ऐतिहासिक कथेमध्ये भरपूर असं महत्त्व आहे या पारिजातकच्या फुलाला. तर त्याच फुलाचा आपण चोकर बनवतोय. त्याचा वास खूप सुंदर असा येतो.
तर इथे तुम्ही बघत असाल थोडीशी तार राहिली होती, मी 2 ते 3 मोतीच्या साईडनी त्याला गुंडाळून घेतलं, बांधून घेतलं, थोडीशी राहिली होती म्हणून. तर अशा पद्धतीने हे आपलं तयार झालेलं आहे पारिजातकचं फूल. तर सेम हे असेच आपल्याला पारिजातकचे फुलं बनवून घ्यायचे आहेत. आणि आपण 9 पारिजातकची फुलं बनवून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपण एक गोंडा घेतलेला आहे, 20 mmची तार घेतलेली आहे आणि गोंड्याला इथे लॉक आहेत, जे लॉक आहेत ते गोंडे वापरते मी ते. आणि आता ही 20 गेजची तार आहे तर त्याला आपण सगळ्यात आधी राऊंड करून घेणार आहोत. एका साईडला राऊंड करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता हे ड्रॉप शेपचे आपले 3 मोती आपण टाकून घेणार आहोत. तर इथे 3 मोती टाकून घेतलेत आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये जे पहिलं आपलं फ्लावर आहे पारिजातकचं तर ते टाकून घेतलेलं आहे. क्रिस्टलच्या मण्यांमध्ये जे वेज असतात तर त्या वेजांमधून हे फ्लावर घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण राऊंड 4 mmचा मोती टाकून घेतलेला आहे, ड्रॉप शेपचा नाही. ड्रॉप शेपचा टाकला तर दोन्हीमध्ये अंतर खूप जास्त वाढेल दोन्ही फ्लावरमध्ये, त्याच्यामुळेच आपण इथे राऊंडवाला मोती टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण एक पारिजातकचं फूल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक मोती टाकलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता की पारिजातकचं फूल कसं टाकलेलं आहे. तर जे वेज असतात क्रिस्टलच्या मण्यांमध्ये तर ते क्रिस्टलच्या मण्यांच्या वेजामधून तार काढलेले आहे. तर अशी खूप सोपी पद्धत आहे ही फ्लावर बनवायची. जे बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी तर खूप सोपी पद्धत आहे. तर इथे तुम्हाला दिसत असेल मी कशा पद्धतीने जे बनवत आहे. बनवून झाल्यानंतर खूपच सुंदर दिसतं आणि बनवायला देखील खूप सोपं आहे. घातल्यानंतर तर खूप सुंदरच दिसणार आहे. ट्रेडिशनल लुकवरती खूपच मस्त मॅचिंग होतंय. आणि खण साड्यांवरती आता एकादशी येतच आहे, एकादशीला हे आपण खण साडीवरती किंवा आपलं इरकल साडीवरती आपण याला वेअर करू शकतो. खूप छान दिसतं हे वेअर केल्यानंतर, एकदम ट्रेडिशनल लुक येणार आहे याला. तर इथे तुम्ही बघत असाल कशा पद्धतीने मी बनवत आहे. तुम्ही देखील सेम अशीच पद्धत वापरून बघा, तुम्हाला जराही त्याचा त्रास होणार नाही. तर येथे 9 आपण फ्लावर टाकून घेतलेत. त्याच्यानंतर आपण 3 ड्रॉप शेपचे मोती टाकून घेणार आहोत आणि एक्स्ट्राची तार जी आहे तर ती आपण कट करणार आहोत. एक्स्ट्राची तार कट करून झाल्यानंतर आपण त्याला एक राऊंड बनवणार आहोत. जसा आपण सुरुवातीला राऊंड बनवलेला आहे तसाच राऊंड बनवणार आहोत अगदी फिटिंगमध्ये. त्याच्यामध्ये आपण जास्त अंतर सोडणार नाही. जास्त अंतर सोडला तर जे आपले फुलं आहेत ते लूज पडतील आणि त्याच्यानंतर ते फुलं उलटसुलट होतात, हलतात. त्याच्यामुळे आपण फिटिंगमध्येच त्याला कट करून राऊंड बनवून घेणार आहोत.
आणि जे आपण फ्लावर बनवल्यानंतर एक्स्ट्राची जी तार राहिलेली होती तर त्याच तारेने आपण त्याला छान असं पॅक करून घेणार आहोत. तर येथे तुम्हाला दिसत असेल जी तार होती फ्लावरचे त्याच तारेने मी ते पॅक करून घेते. इथे 2 मोती आहेत, 2 मोतींना चांगलं पॅक करून घेते 2 वेळेस. त्याच्यानंतर ना एका मोतीमधून पॅक करते आणि त्याच्यानंतर पलीकडच्या मोतीमधून पॅक करते. हे पॅक करताना आपल्याला एकदम जास्त फिट्ट पॅक करायचं आहे, जेणेकरून जे फुलं आहेत ते आपल्या जागेवरून हलू नये. जर ते फुलं लूज आपण फिटिंग केले तर ते जरासे हलतात आणि गळ्यात घातल्यानंतर जी त्यांची पुढची बाजू आहे तर ती पाठीमागं जाते. त्याच्यामुळे आपल्याला इथे एकदम ताणून धरून हे छान असं फिट करून घ्यायचं आहे. जवळपास एका मोतीला आपण 4 ते 5 वेळेस इथे पॅक करून घ्यायचं आहे आणि तार आपल्याला हाईड करायची आहे. तार जी आहे ती आतल्या साईडला घालून त्याला छान असं पॅक करायचं आहे. तार जास्त करून आपल्याला वरती दिसू नये अशा पद्धतीने पॅक करायचं आहे. थोडंसं लक्षपूर्वक करायचं आहे, त्याच्यामुळे फिनिशिंग एकदम छान येणार, दिसायला देखील खूप छान दिसणार. आणि जर तुम्हाला हा चोकर ऑर्डर करायचा असेल तर तुम्ही ऑर्डर देखील करू शकता. तर त्याच्यासाठी माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9623922836 हा नंबर आहे. तर त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता आणि ऑर्डर करू शकता. आणि दुसरे कोणते तुम्हाला डिझाईन बघायचे असतील तर तुम्ही कमेंट करा, तर नक्की त्या डिझाईन तुम्हाला दाखवेन. तर इथे तुम्ही बघत असाल कशा पद्धतीने मी हे पॅक करते. तर अशाच पद्धतीने आपल्याला जे आपले सगळे फ्लावर आहेत तर छान असे पॅक करून घ्यायचे आहेत. येथे प्रत्येक आपण जो फ्लावर होता त्याला तार एक्स्ट्राची ठेवलेली होती, त्याच तारेने आपण पॅक करत आहोत. जर तुमची तार एक्स्ट्रा राहिलेली नसेल तर तुम्ही अटॅच करू शकता. पहिला तुम्ही सुरुवातीला एक तार लांब अशी अटॅच करा आणि त्याच तारेने सगळे फ्लावर पॅक करा. मध्ये मध्ये जास्त तार आपल्याला जॉईंट करायची नाही. जर आपण मध्ये जास्त तार जॉईंट केले तर त्याचे टोक आहे ते तर ते टोचू शकतात, त्याच्यामुळे आणि किंवा हे आपल्या ओढणीमध्ये साडीमध्ये अडकून ते देखील खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तार जास्त आपल्याला जॉईंट करायची नाही आहे. जेव्हा आपण फ्लावर बनवतो तर त्या फ्लावरलाच आपण एक्स्ट्राची तार ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने हे सगळे फ्लावर मी पॅक करून घेते. सगळे फ्लावर एकदम फिनिशिंगमध्ये पॅक करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जी आपली तार होती तर ती तार आपल्याला वरच्या साईडला काढायची आहे आणि मग कट करायची आहे. तर एकदम खालून आपल्याला तार कट करायची आहे, वरती ते दिसू नये आणि टोचूही नये. इथे तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये तशा प्रकारे आपल्याला ही तार कट करून घ्यायची आहे. थोड्या थोड्या छोट्या छोट्या राहिलेल्या आहेत त्या.
प्रत्येक आपल्याला पारिजातकच्या तार कट करायच्या आहेत. तार जर कुठे राहिली तर ती नक्कीच आपल्या ड्रेसमध्ये अडकणार, त्याच्यामुळे आपल्याला काळजीपूर्वक ते कट करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर थोडंसं आपल्याला खालच्या साईडला टक करायचे आहेत प्रत्येक तारा. तर अशा पद्धतीने हे आपलं चोकर जे आहे तर ते कंप्लीट झालेलं आहे. आता फक्त आपल्याला शेवटी गोंडा अटॅच करायचा आहे. खूप सुंदर हे चोकर दिसत आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नेक्स्ट टाईम कोणतंही व्हिडिओ अपलोड केलं तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि कमेंट करून सांगा हे कसं वाटलं, तुम्हाला कोणत्या डिझाईन बघायला आवडतील ते देखील सांगा. धन्यवाद.